मित्रांनो, तुम्ही बऱ्याच इन्फ्लुएन्सर्स किंवा मोटिवेशनल स्पीकर्सला असं म्हणताना ऐकलं असेल की आपण जे विचार करतो तेच आपण आपल्या आयुष्यात आकर्षित करतो. सोप्या शब्दात सांगायचं तर आपण जसं विचार करतो तसंच आपल्या आयुष्यात घडतं. हाच आहे आकर्षणाचा नियम. जसं तुम्ही विश्वाकडे पाठवता तसंच विश्व तुम्हाला परत देतं. तुमचे विचार, भावना आणि कृती हेच तुमच्या आयुष्याचे चुंबक आहेत. या लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून आपण आपल्या आयुष्यात चांगले बदलही घडवू शकतो. मग चला पाहूया हा नियम आपल्या आयुष्यात कसा वापरायचा आणि कसं स्वप्नवत जीवन घडवायचं. नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय feellings_manatlya. तर मित्रांनो, जे हवं आहे त्यावर लक्ष केंद्रित करायला शिका. आपल्याकडे काय नाही यावर विचार करणं थांबवा. माझ्याकडे गाडी नाही असं म्हणण्यापेक्षा मी लवकरच माझी नवीन गाडी चालवेल असं स्वप्न पहा. तुम्ही जे विचार कराल तेच वास्तवात घडू लागतं. उदाहरणार्थ, मला फेल व्हायचं नाही असं म्हणू नका, त्याऐवजी मी या सेमिस्टरमध्ये चांगले मार्क मिळवणार आहे असं म्हणा. फरक छोटा आहे पण याचा प्रचंड परिणाम आहे. दुसरी टीप अशी की नको शब्दाला निरोप द्या. विश्व नको हा शब्द ओळखत नाही. जर समजा तुम्ही म्हणालात की देवा काहीही होऊ दे पण माझी नोकरी जाऊ नये, तर विश्व हे निगेटिव्हली घेईल. म्हणून आपल्या इच्छांना नेहमी सकारात्मक शब्दात मांडा. जसे की मी सेटल आहे, मी आनंदी आहे, माझं करिअर चांगलं आहे. तिसरी टीप म्हणजे आपल्या स्वप्नांची स्पष्ट कल्पना करा. दररोज काही क्षण डोळे बंद करा आणि कल्पना करा की तुमचं स्वप्न आधीच पूर्ण झाले. तुम्ही तुमच्या नवीन गाडीमध्ये बसलेले आहात, तुम्ही तुमच्या आवडीच्या नोकरीत प्रगती करत आहात किंवा तुमचं छोटं कॅफे चालवताना तुम्ही स्मितहास्य करत आहात. हे सर्व मनात जिवंत करा. असं केल्याने मन विश्वास आणि ऊर्जेने भरतं आणि विश्वाला स्पष्ट संदेश मिळतो, हेच मला हवंय. कृतज्ञतेची सवय लावा. काय नाही यावर नव्हे तर काय आहे यावर लक्ष द्या. दररोज सकाळी उठल्यावर तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. उदाहरणार्थ, माझं आरोग्य, माझं कुटुंब, माझं कॉफीचा कप. कृतज्ञता म्हणजे विश्वाशी संवाद साधण्याचा सर्वात सुंदर मार्ग आहे. पुढची टीप अशी की थोडं ध्यान करा, मन शांत ठेवा. तणाव आणि चिंता हे आकर्षणाचे शत्रू आहेत. दररोज फक्त पाच मिनिटं डोळे मिटा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. विचार येऊ द्या पण त्यात अडकू नका. मन स्थिर झालं की तुमचे विचार अधिक स्वच्छ आणि सकारात्मक होतात. चिंतेचे रूपांतर शक्यतांमध्ये करा. जेव्हा मन म्हणतं काय बिघडलं तर, तेव्हा विचार करा काय छान झालं तर. उदाहरणार्थ, मी प्रेझेंटेशनमध्ये अडखळलो तर, त्याऐवजी विचार करा जर माझं प्रेझेंटेशन जबरदस्त झालं तर. आपण ज्या गोष्टींची भीती बाळगतो त्या बहुतेक वेळा कधीच घडत नाहीत. महत्त्वाचं म्हणजे स्वतःला वेळ द्या, सराव करा. सकारात्मक राहणं हा एक चांगला सराव आहे. हे करताना नकारात्मक विचार परत परत येतील, पण त्यांना हसून म्हणा धन्यवाद, पण मला आता हे विचार नको आहेत. त्यांच्या जागी सकारात्मक विचार ठेवा. हळूहळू तुमचं मन नवीन पद्धतीने विचार करायला शिकेल.
उदाहरणार्थ, माझ्या मेहनतीला काही उपयोग नाही असं म्हणण्याऐवजी मी प्रत्येक दिवस थोडी थोडी प्रगती करतोय असं म्हणा. विश्व ते ऐकून तुम्हाला आणखी चांगल्या गोष्टी पाठवेल. थोडक्यात काय तर मित्रांनो, विश्व नेहमी तुमचं ऐकतं, फक्त योग्य सिग्नल द्या, प्रेमाचे, विश्वासाचे आणि आनंदाचे. तुमचं मन जर चांगल्या गोष्टींनी भरलेलं असेल तर तुमचं जीवन नक्कीच तेजस्वी होईल. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती कमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत रहा feellings_manatlya.